चल रे बाबा Babdya, चल घरात घरात घरात. ऐका, ऐकतोय का, ऐकतोय का काय? त्याच्यामुळे नादानी ते सारे तिथंच. ते लागलं कोलांटे उड्या माराय कोलांटे. चल चल हिरो, चल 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 बाळा, झोपायचं नाही का बाबड्या? चल बेडरूममध्ये चल, चल बेडरूममध्ये चल. नाही नाही चल, काय नाही करत मी, फक्त बेडरूममध्ये चल म्हणतोय. चल चल पटकन. तिकडं नाही, तिकडं नाही बाब्या. अरे नाहीच म्हणताय कशाला पण. चल झोपायला, झोपाय चल, झोपाय चल, झोपाय चल चल. हुशार आहे ना तू, हुशार आहे का ना बाब्या? हा मग चल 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 <laughs> झोपाय चल. चल उठ उठ, ते नाटकं माझ्यापाशी काढू नको. चल उठ, चल चल झोपाय. नाहीच म्हणते. हा काय हो, किती विनवाने करायला लावतो तू आम्हाला? हा हो काय हो? चल उठ, ते बघ. झोपायचं नाही का तुला? झोपायचं नाही का बबड्या? झोपायचं नाही तुला? ए रो बब्या, तुला झोपायचं नाही का? उठ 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 उठ, चल उठ उठ. काय करायचं पोराचं बाबा, अवघड कंडिशन आहे बाबा. उठ के चल. घरात चल चल चल. इकडे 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 इकडे. नाही नाही, चल चल इकडं, तिकडं नाही, तिकडं नाही. अरे बाब्या, झोपायचा टाईम झाला आहे, 12 वाजून गेले, चल उठ. नाहीच म्हणताय कशाला पण, काय करायचं असं? तो त्यांच्या तिकडं भांडणं ते. चल चल बाबा, ऐकलं का? ऐक, अरे ऐक बाबा, हुशार आहे का नाही तू? माझं पोरग लाडात पोरग आहे का नाही? हां चल उठ. ते बघ आहे का?
काय करावायचं? आणि जर याला बळजबरी करून घेऊन गेलं तर परत रुसून बसतो. तो कसं लपतंय तिथं. Babdya, ऐ हिरो, चल बाहेर चल. तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडं नाही. चल उठ, घरात चल, घरात चल. तुझे नाटकं बाद झाले, चल उठ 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 उठ, चल. दमवलं गड्याने मला. चल उठ, चल. नाही नाही नाही, इकडे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बाळा, बाळा चल ना, चल चल, हा चल चल. लय हुशार असतो, हुशार असतो पोरगं. तर उठून घेऊन जातो याला जरा. बस इथं आता झोप. ऐकतच नाही. हां तिथं बस बस, जा वरती, जा वरती. ए तू नको जाऊ आता, चल चल तिकडे चल चल. हां लोळ, तू बी त्याच्यासारखं नाटक कर.